हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 7 एप्रिल ते 13 एप्रिलच्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळत आपल्याच्या पहिल्या प्रश्नाकडे. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे. तर पहिला प्रश्न आहे, हैतीमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने अलीकडेच सुरू केलेल्या ऑपरेशनचे नाव काय आहे? तर त्या ऑपरेशनचे नाव आहे ऑपरेशन इंद्रावती. तर हैतीमधून भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यासाठी भारताने अलीकडेच सुरू केलेल्या ऑपरेशनचे नाव आहे ऑपरेशन इंद्रावती. तर हिंसाग्रस्त हैतीमधून डॉमिनिकन रिपब्लिकमध्ये अडकलेल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी हे ऑपरेशन राबविले गेले आहे. हैतीमध्ये सुमारे 75 ते 90 भारतीय राहतात व 60 जणांनी प्रत्यावर्तनासाठी नोंदणी केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या देशाने डिस्पोजेबल सिगरेट किंवा वाफेवर बंदी घालण्याची घोषणा केलेली आहे? उत्तर आहे न्यूझीलंड. तर अलीकडेच न्यूझीलंड देशाने डिस्पोजेबल सिगरेट किंवा वाफेवर बंदी घालण्याची घोषणा केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अलीकडेच कोणत्या मंत्रालयाने PIBच्या फॅक्ट चेक युनिटला IT नियम 2021 अंतर्गत अधिसूचित केलेले आहे? तर उत्तर आहे इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. तर इलेक्ट्रिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. तर प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोच्या फॅक्ट चेक युनिटला 2021च्या IT नियमाअंतर्गत अधिसूचित केलेले आहे. 2019मध्ये स्थापित त्यांचा उद्देश बनावट बातम्या निर्माण करणाऱ्यांना रोखणे हा आहे. तसेच हे भारत सरकारशी संबंधित संशयास्पद माहितीचा सहज अहवाल देण्यास अनुमती देते. तसेच FUC म्हणजेच fact check unit, FUC fact check unit सरकारी धोरण, उपक्रम व योजनांवरील चुकीच्या माहितीचा एकतर सक्रियपणे व तक्रारीद्वारे प्रतिकार करणे, हे चुकीच्या माहितीच्या मोहिमेचे निरीक्षण करते व शोधते व दुरुस्ती करते. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, एतुरनगरम वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तेलंगणा. तर एतुरनगरम वन्यजीव अभयारण्य हे तेलंगणा राज्यामध्ये आहे. तेलंगणातील एटुरनगरम वन्यजीव अभयारण्य तडवई प्रदेशात जंगलात आग लागली आहे. 1953मध्ये स्थापित हे महाराष्ट्र, छत्तीसगड, तेलंगणा सीमेजवळ आहे. दयाम वानू नदीने मार्गक्रमण केलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कोआट्रो सिनेगास प्रदेश कोणत्या देशात आहे? तर कुआट्रो सिनेगास प्रदेश मेक्सिको या देशात आहे. तर मार्च 2024पर्यंत कृषी क्रियाकलापांमुळे मेक्सिकोच्या महत्त्वाच्या वाळवंटातील कुआट्रो सिनेगासमधून पाणी नाहीसे होत आहे. ओएसिस ही चिहुआहुआन वाळवंटातील सर्वात महत्त्वाची पाणथळ जमीन आहे व शास्त्रज्ञांच्या मते हवामान बदल, पृथ्वीची उत्पत्ती व मंगळावरील जीवनाची शक्यता समजून घेण्यास मदत करू शकते. तर कुआट्रो सिनेगास प्रदेश. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, स्मार्ट मीटर्स नॅशनल प्रोग्रॅमचे प्राथमिक उद्दिष्ट काय आहे? तर स्मार्ट मीटर नॅशनल प्रोग्रॅम्स म्हणजे SMNP चे प्रमुख उद्दिष्ट आहे भारतातील 25 कोटी पारंपरिक मीटर स्मार्ट मीटरने बदलण्यासाठी. तसेच स्मार्ट मीटर वीज वापर व व्होल्टेज पातळी नोंदवितात, ज्याचा उद्देश वितरण कंपन्यांसाठी बिलिंग व संकलन कार्यक्षमता वाढवणे आहे. तसेच एनर्जी एफिशियन्सी सर्व्हिसेस लिमिटेड म्हणजेच EESL ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत संयुक्त उपक्रम अंमलबजावणीचे नेतृत्व करते. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 148वी आंतरसंसदीय संघाची बैठक कोठे झाली? तर 148वी आंतरसंसदीय संघाची बैठक जिनेव्हा, स्वित्झर्लंड येथे झाली. जिनेव्हा, स्वित्झर्लंड. तर 148वी इंटर पार्लिमेंटरी युनियन म्हणजेच IPU assembly Geneva, Switzerland येथे 23 ते 27 मार्च 2024 दरम्यान आयोजित करण्यात आली होती. IPU ही 1800 1889मध्ये स्थापन झालेली एक आंतरराष्ट्रीय संस्था आहे, ज्याचे मुख्यालय जिनेवा, स्वित्झर्लंड येथे आहे. तसेच कार्यालय न्यूयॉर्क, USA, Vienna आणि ऑस्ट्रिया येथे आहे. राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांच्या नेतृत्वाखाली 7 सदस्यीय भारतीय संसदीय शिष्टमंडळ या कार्यक्रमाला उपस्थित होते. त्याचबरोबर IPUमध्ये 118, सॉरी, 180 सदस्य देश आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, म्यानमारमध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? उत्तर आहे अभय ठाकूर. तर अभय ठाकूर यांची म्यानमारमध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर भारतीय परराष्ट्र सेवेचे म्हणजेच IFSचे 1992 बॅचचे अधिकारी असलेले वरिष्ठ भारतीय मुत्सद्दी अभय ठाकूर यांची म्यानमारमधील भारताचे पुढील राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. परराष्ट्र मंत्रालयाने म्हणजेच MEA 26 March रोजी याची घोषणा केलेली आहे. तर अभय ठाकूर सध्या MEAमध्ये विशेष कर्तव्य अधिकारी आहेत. त्यांनी यापूर्वी भारताच्या अध्यक्षपदाच्या काळात G20 प्रक्रियेसाठी सूस शेर्पो म्हणून काम केले होते. फेब्रुवारी 2021मध्ये लष्करी बंडानंतर म्यानमारमध्ये सुरू असलेल्या अशांततेच्या पार्श्वभूमीवर त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, 2024चा हाबेल पुरस्कार कोणी जिंकला, ज्याला कधी काळी गणिताचा नोबेल पुरस्कार म्हणतात? उत्तर आहे मिशेल टालाग्राउंड. मिशेल टालाग्राउंड. तर Norwegian Academy of Science and लेटर्सने संभाव्यता सिद्धांत व स्टोकॅस्टिक प्रक्रियेतील योगदानासाठी CNRS, Paris, फ्रान्समधील मिशेल टालाग्रांड यांना 2024चा हॅबल पुरस्कार दिलेला आहे. तर टालाग्रांडचे कार्य विविध घटनांमधील यादृच्छिकतेच्या भूमिकेवर प्रकाश टाकते, जे हवामान अंदाज व व्यवसाय लॉजिस्टिकसारख्या क्षेत्रांसाठी महत्त्वपूर्ण आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
जागतिक कबड्डी दिन 2024 रोजी कोणत्या देशाने 128 खेळाडूंच्या सहभागाने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बनवून इतिहास रचलेला आहे? उत्तर आहे भारत. तर ताऊ देवी लाल स्टेडियम, पंचकुला येथे 128 खेळाडूंनी सहभाग घेऊन 24 मार्च रोजी जागतिक कबड्डी दिनानिमित्त भारताने गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड मिळवलेला आहे. तर HIPSA व हरियाणा सरकार यांच्या सामंजस्य करार. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, मुशक बुडुजी हे कोणत्या पिकाची देशी जात आहे? उत्तर आहे तांदूळ. तर मुशक बुडीजी हे तांदूळ पिकाची देशी जात आहे. तर काश्मीर हिमालयातील मूळ तांदूळ जातीच्या मुश्क बुडीजीच्या अनोख्या सुगंधामागील रहस्ये उघड झालेली आहे. सुरुवातीला कमी उत्पन्न व भाताच्या स्फोट रोगामुळे नामशेष होण्याचा धोका होता. 2007पासून शास्त्रज्ञांनी केलेल्या पुनरुज्जीवन उपक्रमांमुळे त्याचे पुनरुत्पादन हळूहळू झाले. ऑगस्ट 2023मध्ये मुश्क बुडीजी याला भौगोलिक संकेत म्हणजेच GI tag देण्यात आलेला आहे. उत्तर आहे तांदूळ. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, अफनासी निकितीन सीमाउंट कोणत्या महासागरात आहे? उत्तर आहे हिंदी महासागर. तर अफनासी निकितीन सीमाउंट हिंदी महासागरात आहे. तर भारताने नुकतेच हिंदी महासागरातील अफानासी निकितीन सीमाउंट, त्यालाच आपण AN sea mount असेही म्हणतो, AN sea mount explore करण्याच्या अधिकारासाठी इंटरनॅशनल सी बेड अथॉरिटी म्हणजेच ISBA कडे अर्ज केला आहे. AN sea mount हे कोबाल्ट, निकेल, मॅग्नीज व तांबे यांनी समृद्ध असलेले 400 किलोमीटर लांब व 150 किलोमीटर रुंद आहे. हे भारताच्या किनाऱ्यापासून 3000 किलोमीटर अंतरावर आहे. पुढचा प्रश्न पाहूया.
प्रश्न आहे, पहिली अणुऊर्जा शिखर परिषद कोठे आयोजित करण्यात आली होती? उत्तर आहे ब्रुसेल्स. तर या परिषदेसाठी 34 देशांचे नेते बोलावले होते. आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी म्हणजे IAEA व बेल्जियम यांनी आयोजित केलेल्या या शिखर परिषदेचे उद्दिष्ट निव्वळ शून्य उत्सर्जन व शाश्वत विकास साध्य करण्यासाठी अणुऊर्जेचा लाभ घेण्यासाठी धोरणे शोधणे हा आहे. पुढचा प्रश्न पाहूया. कल्याण चालुक्य वंशातील 900 वर्षे जुना कन्नड शिलालेख कोणत्या राज्यात सापडला? उत्तर आहे तेलंगणा राज्यामध्ये हा शिलालेख सापडलेला आहे. तर तेलंगणातील गंगापुरम येथे कल्याण चालुक्य राजघराण्यातील 900 वर्षे जुना कन्नड शिलालेख सापडलेला आहे. 6व्या ते 12व्या शतकापर्यंत, 6व्या ते 12व्या शतकापर्यंत मध्य भारतातील दख्खनच्या पठारावर चालुक्यांचे राज्य होते, ज्यात बदामी, कल्याणी व वेंगी या तीन भिन्न राजवंशाचा समावेश होता. कल्याणी चालुक्यांनी म्हणजेच कन्नडिगा त्यांची राजधानी कल्याणी, सध्याचे बीदर जिल्हा, कर्नाटक येथून राज्य केले. तैलपा दुसरा याने राष्ट्रकूट साम्राज्याच्या अधिपत्याखाली कर्नाटकातील विजापूर जिल्ह्यातील तरदवाडी येथे राज्य करताना साम्राज्याची स्थापना केली होती. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, देशातील कोणत्या राज्यातील 6 पारंपरिक हस्तकला वस्तू उद्योगाला GI tag प्राप्त झालेले आहे? उत्तर आहे आसाम. तर देशातील आसाम राज्यातील 6 पारंपरिक हस्तकला वस्तू उत्पादनाला GI tag प्रदान करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. UPतील कोणत्या ठिकाणच्या सांजी क्राफ्ट केलेला GI tag प्रदान करण्यात आलेला आहे? उत्तर आहे मथुरा. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय हवाई दलाचा गगनशक्ती 2024 हा सर्वात मोठा लष्करी सराव कोठे आयोजित करण्यात आला? उत्तर आहे जैसलमेर, राजस्थान येथे. कालावधी आहे 1 ते 10 एप्रिल.
पुढचा प्रश्न पाहूया. बरिसो डिओमाये यांची कोणत्या देशाच्या राष्ट्राध्यक्षपदी निवड झालेली आहे? उत्तर आहे सेनेगल. पुढचा प्रश्न पाहूया. भारताच्या इतिहासातील वायकॉम सत्याग्रह किती वर्ष पूर्ण झालेली आहे? तर भारताच्या इतिहासातील वायकॉम सत्याग्रहाला 100 वर्ष पूर्ण झालेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, इंदिरा ॲप नुकतेच लॉन्च करण्यात आले, ते कशाशी संबंधित आहे? तर इंदिरा ॲप हे हवामानाशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पाहूया. गमाने नावाचे चक्रीय वादळ कोणत्या देशात आले? उत्तर आहे मादागास्कर. पुढचा प्रश्न पाहूया. कोणत्या राज्यातील जायफळ टॉफी म्हणजेच कँडी तयार करण्याच्या प्रक्रिया उत्पादनाला पेटंट मिळालेले आहे? उत्तर आहे गोवा. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, गोवाच्या जायफळ टॉफी म्हणजेच कँडीला पेटंट मिळालेले आहे. त्याची प्रक्रिया गोव्याच्या ICAR केंद्रीय तटीय कृषी संशोधन केंद्रात कोणाच्या नेतृत्वात विकसित करण्यात आलेली आहे? उत्तर आहे डॉक्टर AR Desai यांच्या नेतृत्वाखाली विकसित करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूया. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचा एक वाहन एक फास्टॅग हा नियम देशभरात कधीपासून लागू झालेला आहे? उत्तर आहे 1 एप्रिलपासून. 1 एप्रिलपासून हा नियम लागू केलेला आहे. एक वाहन एक फास्टॅग हा नियम 1 एप्रिलपासून देशभरात लागू केलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. मुंबईमध्ये RBIचा कितवा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? उत्तर आहे 90वा. तर मुंबईमध्ये RBIचा 90वा स्थापना दिन साजरा करण्यात आला. पुढचा प्रश्न पाहूया. RBIच्या स्थापनेला किती वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त एक विशेष नाण्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? उत्तर आहे 90वा. तर RBIच्या स्थापनेला 90 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त एका विशेष नाण्याचे अनावरण करण्यात आलेले आहे? तर उत्तर आहे 90. तर कोणाच्या हस्ते? तर नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या नाण्याचे अनावरण करण्यात आलेले आहे. पुढचा प्रश्न पाहूया. केंद्र सरकारच्या प्रेस अँड इन्फॉर्मेशन ब्युरोच्या प्रधान महासंचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? उत्तर आहे शेफाली सरन यांची. पुढचा प्रश्न पाहूया. सध्या चर्चेत असलेल्या कचाथीवू बेट कोणत्या दोन देशादरम्यान स्थित आहे? उत्तर आहे भारत व श्रीलंका या दोन देशादरम्यान कचाथीवू बेट स्थित आहे. तर बेटाची लांबी आहे, लांबी 1.6, तर लांबी 1.6 किलोमीटर इतकी आहे. पुढचा प्रश्न पाहूया. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यातील हुपरी येथील चांदी उद्योगाला GI tag प्राप्त झालेला आहे? उत्तर आहे कोल्हापूर. पुढचा प्रश्न पाहूया. स्टॉकहोम जलपुरस्कार 2024 कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? उत्तर आहे तैकान ओकी यांना. पुढचा प्रश्न पाहूया. स्टॉकहोम जल पुरस्कार हा कोणत्या वर्षापासून दरवर्षी पाण्यासंबंधी काम करणाऱ्या व्यक्तीला दिला जातो? उत्तर आहे 1991. तर स्टॉकहोम जल पुरस्कार हा 1991 सालापासून दरवर्षी पाण्यासंबंधी काम करणाऱ्या व्यक्तीला दिला जातो. पुढचा प्रश्न पाहूया. सीताराम मीना यांची कोणत्या देशाच्या भारताच्या राजदूतपदी निवड झालेली आहे? उत्तर आहे नायजर गणराज्य. पुढचा प्रश्न पाहूया. गगनशक्ती 2024 सराव भारतीय हवाई दलाने कोणत्या ठिकाणी आयोजित केला आहे? उत्तर आहे पोखरण. पोखरण. तर गगनशक्ती 2024 हा सराव भारतीय हवाई दलाने पोखरण येथे या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर भारतीय वायुसेना म्हणजेच IAF Gaganshakti 2024 आयोजित करण्यात आले आहे. हा देशाचा सर्वात मोठा हवाई लष्करी सराव आहे, ज्यामध्ये सर्व हवाई दलाच्या स्थापकांचा समावेश आहे. दर 5 वर्षांनी दर 5 वर्षांनी आयोजित 1 एप्रिल 2024 रोजी पोखरणच्या फील्ड फायरिंग रेंजवर सुरू होईल. पुढचा प्रश्न पाहूया. आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार 2024ने कोणाला सन्मानित करण्यात? उत्तर आहे मीना चरण. तर आंतरराष्ट्रीय संस्कृती पुरस्कार 2024ने मीना चरण यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. तर प्रोफेसर मीना चरण कालिंद कॉलेज, दिल्ली विद्यापीठाच्या प्राचार्य आहेत. यांना 2024मध्ये शिक्षण व समाजसेवेतील त्यांच्या असामान्य योगदानाबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. 30 मार्च 2024 रोजी इंडिया इंटरनॅशनल सेंटरमध्ये हा सन्मान प्रदान करण्यात आला होता. पुढचा प्रश्न पाहूया. भारतीय नौदलाने अलीकडेच समुद्री चाचण्यांपासून वाचवलेल्या इराणी मासेमारी जहाजाचे नाव काय आहे? तर उत्तर आहे अल कंबार. तर भारतीय नौदलाने ऑपरेशन संकल्प अंतर्गत हिंद महासागरात सशस्त्र चाचण्यांपासून इराणी मासेमारी जहाज अल कंबार व त्याच्या 23 पाकिस्तानी क्रू सदस्यांची सुटका केलेली आहे. INS Sumedha व INS Trishul यांनी सोकोत्राच्या नैऋत्येस सुमारे 90 नॉटिकल मैलवर 12 तासाहून अधिक काळ चाललेले ऑपरेशन केले. एडनच्या आखाताजवळील सोकोत्रा द्वीपसमूह येमेनच्या अधिकारक्षेत्रात आहे. पुढचा प्रश्न पाहूया. प्रश्न आहे, कंबम व्हॅली कोणत्या राज्यात आहे? उत्तर आहे तामिळनाडू. तर दक्षिण भारतातील द्राक्ष शहर म्हणून ओळखली जाणारी कंबम व्हॅली पिनीर थ्राचारी द्राक्षांसाठी ओळखली जाते, ज्यात भारतातील 85% उत्पादन होते. 1832मध्ये फ्रेंच धर्मगुरूंनी सादर केलेली ही द्राक्षे इतरत्र नसून वर्षभर आढळतात. त्यांची जलद वाढ व लवकर परिपक्वता यासाठी ओळखले गेले आहे. याने 2023मध्ये भौगोलिक संकेत GI tag प्राप्त केलेला आहे. तर कंबम व्हॅली ही द्राक्षांसाठी प्रसिद्ध आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला आता मग थांबूया त्याच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.